नमस्कार, तुम्ही पाहताय Lokasha tv, मी आप्पासाहेब मोहरकर. पुणे येथील एच एन डी जैन वसतिगृहाच्या विक्रीविरोधात सकल जैन समाजाच्या वतीने हा विक्री व्यवहार रद्द करण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलं आहे. एकोणीसशे चोपन्नमध्ये पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी मॉडेल कॉलनी येथे हिराचंद नेमीचंद जैन यांनी तीन एकर जागा समाजासाठी दान देऊन या ठिकाणी सकल जैन समाजाच्या मुलांना शिक्षणाची आणि राहण्याची व्यवस्था व्हावी या उद्देशानं वसतिगृह उभारलं. याच जागेची सध्याची किंमत अंदाजित तीन हजार पाचशे कोटीहून अधिक आहे. मात्र विद्यमान ट्रस्टी यांनी सदरची जागा फक्त तीनशे कोटी रुपयांमध्ये पुण्यातील गोखले बिल्डर यांना विक्री करण्याचा निर्णय घेतला आहे. जैन समाजाची बहुमूल्य अशी मालमत्ता मातीमोल किमतीने समाजाला अंधारात ठेवून विकली जात असल्याने याच्या विरोधात महाराष्ट्रातील सकल जैन समाज हा विक्री व्यवहाराच्या विरोधात गेला आहे. त्यामुळे या व्यवहारासाठी धर्मादाय आयुक्त यांनी दिलेली परवानगी वादग्रस्त असून या ठिकाणी एक जैन मंदिर देखील आहे. त्यामुळे सकल जैन समाजाच्या भावना या वसतिगृहाशी आणि मंदिराशी जोडलेल्या आहेत. या सर्व गोष्टींचा संपूर्ण महाराष्ट्रात निषेध व्यक्त केला जात असून सदरचा व्यवहार शासनाने रद्द करावा. त्याचबरोबर बीड शहरापासून जवळ असलेले सिद्धक्षेत्र कुंथलगिरी या ठिकाणी झालेल्या धाडसी दरोड्यामध्ये जैन धर्मातील चोवीस तीर्थकारांच्या काही पितळी मूर्त्या, त्याचबरोबर दानपेटीतील रोख रक्कम चोरीस गेली होती. या चोरीच्या प्रकरणाचा तातडीने तपास करावा व दोषीवर कठोर कारवाई करावी यासाठी सकल जैन समाज बीड यांच्या वतीने बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी दैनिक लोकाशाचे संपादक विजयराज बंब, राजेश बंब, डॉक्टर महावीर बडजाते, अशोक लोढा, नरेंद्रजी महाजन, आशिष जैन यांच्यासह जैन समाज बांधव उपस्थित होते.